Maharashtra Lokrajya News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मी ॲडव्होकेट साजिद इनामदार. अपघात करून दोन व्यक्तींच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याच्या गुन्ह्यातील आरोपी अस्लम कासिम पिंजारी याची निर्दोष मुक्तता. दिनांक दोन बारा दोन हजार तेरा रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास हैदराबाद रस्त्यावरील बंदे नवाज हॉटेलजवळ मुळेगाव क्रॉस रोडच्या पुढे असलेल्या पुला पुलाच्या पुढे यातील आरोपी नामे अस्लम कासिम पिंजारी याने पाठीमागून टिबल शीट जाणाऱ्या दुचाकी वाहनास धडक देऊन त्यांच्या मृत्यूस का का कारणीभूत ठरल्यामुळे त्याच्यावर कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे चार, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस व मोटार वाहन कायदा कलम एक चौऱ्याऐंशी, सत्याहत्तर, एकशे चौतीस ब अन्वये गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये तपास करून पोलिसांनी दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर खटल्याची सुनावणी ही मेहरबान श्रीमती एस वाय सूळ साहेब यांच्या कोर्टासमोर झाली. त्यात सरकार पक्षाच्या वतीने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, फिर्यादी तसेच इतर साक्षीदार तपासण्यात आले होते. सदर खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळी आरोपींच्या विरुद्ध साक्षीदारांनी दिलेली साक्ष ही विश्वासार्ह नसून साक्षीदाराच्या जबाबामध्ये विसंगती आहेत. तसेच आरोपीस गुन्ह्यात होणारा पुरावा अभिलेखावर नसल्याने व सदरचा गुन्हा आरोपीच्या निष्काळजीपणामुळे घडला हे अभियोग पक्षातर्फे सिद्ध झालेला नाही, असा युक्तिवाद मी ॲडव्होकेट साजिद इनामदार यांनी आरोपीतर्फे केला व सदर खटल्यामध्ये आरोपीने कोणताही गुन्हा केला नसल्याचे आरोपीचे वकील म्हणजेच मी साजिद इनामदार यांनी मेहरबान न्यायालयाचे निदर्शनास आणून दिले होते. सदर खटल्यातील एकूण झालेला पुरावा पाहता आरोपीचे विरुद्ध गुन्हा केल्याबाबत ठोस पुरावा सादर न केल्याने व साक्षीदारांच्या साक्षीमध्ये शंका उपस्थित होत असल्यामुळे सबळ आरोपीस मेहरबान कोर्टाने प्रथमदर्शनी केस साबित होत नसल्याने मेहरबान श्रीमती एस वासू साहेब यांनी दिनांक तेवीस आठ दोन हजार तेवीसच्या आदेशान्वये निर्दोष मुक्त केलेला आहे. सद आरोपीतर्फे मी ॲडव्होकेट साजिद एस इनामदार यांनी काम पाहिलेलं आहे.